लालबारी येथील दशामाता मंदिरात उंटाच्या तोंडातून तूप आणि माताच्या हातातून लाल कुंकू. नवापूर हे गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यांच्या सीमेवर वसलेलं एक सुंदर बहुभाषिक गाव. या गावात श्रावण महिन्यात दशामाता या देवीची पूजा अर्चा केली जात असते. याच काळात लालबारी या परिसरात दशामाता या देवीच्या मंदिरात खूप दिवसापासून सेवा करत असलेल्या मातांच्या हातून लाल कुंकू येताना सर्व भाविकांना आकर्षित करते. या प्रसंगाने संपूर्ण भाविक भारावून जातात आणि विशेष म्हणजे हा प्रसंग बघण्यासाठी नवापूर तालुक्यातील व गुजरात राज्यातील बहुसंख्य लोक या मातेच्या दर्शनासाठी जातात. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
नवापूर तालुक्यातील लालबारी येथे दशामातेचं मंदिर आहे. हे जागृत देवस्थान असल्याने सतत दशामाताचा कार्यक्रम हा चालतो आणि सतत या 7 दिवसामध्ये दशामातेच्या हातातून कुंकू निघतो आणि त्याचप्रमाणे उंटातून तूप निघतं तोंडातून आणि सतत तूप हे वर्षभर देवाला वापरण्यात येतं. आणि त्याचप्रमाणे या दशामातेचा 2-3 तारखेला या ठिकाणी भंडारा आहे आणि या जे भक्त येतात त्या भक्ताने कुठलाही नवस केला तरी या दशामाता पूर्ण करते. त्यामुळे सर्व भक्तांनी 3 तारखेला प्रसादाचा लाभ घ्यावा आणि सदर देवीचा आशीर्वाद घेण्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
दशा माता की जय. दशा माता की जय.